मित्रांनो बघा, पाणी उतरलेलं आहे अर्धा फुटाने. काल पाणी इथं होता स्पीड ब्रेकरच्या पाशी, गाडीपाशी. आज पाणी गेलेलं आहे पार खाली. पुढची आतली कंडिशन बघूया काय आहे. पुजारींच्या घरी देव ठेवण्यात आलेले आहेत दत्त महाराज आपले. कोणाला दर्शन घ्यायचं असलं तर इथं नरसिंहवाडी पहिल्या गल्लीमध्ये येऊ शकता. पाणी इथं पण उतरलेलं आहे. काल पाणी पुढं होता गाडीपाशी, आता पाणी खाली गेलेलं आहे. नरसिंहवाडीमधलं आपलं मेन गल्ली आहे. पलीकडे बघू शकता औरवाड गाव आहे, अमरेश्वर मंदिर, आणि पुढं आहे आपलं हे नरसिंहवाडी भाजी मार्केट. हळूहळू पूर ओसरायला सुरुवात झालेली आहे. चार इंच, पाच इंच, दोन इंच असं पाणी उतरत आहे. जास्तीत जास्त काय उतरीना. पुढं जाऊन बघूया देवस्थानच्या रोडची काय कंडिशन आहे. इथं पण पाणी अजून आहे, भरपूर आहे. काल पण व्हिडिओमध्ये दाखवलेलं मित्रांनो, पाणी इथं किती किती होता आणि किती आहे. काल हे फक्त पैरी रिकाम झालेली, आज ह्याच्या खाली चार बोट गेलेला आहे पाणी.
फक्त चार फूट गेलंय
चार बोट गेलेला आहे फक्त चार.
आणि आज सोडलंय ना आपण पाणी आणि परत
हो, पा पाणी कोयन्याचं पन्नास हजारनं सोडलेलंच आहे. वर पाऊस पण चालूच आहे हो.
हे पाऊस थांबत नाही अजून चार दिवस.
पाऊस थांबेना म्हणून पाणी उतरायला तयार नाही, वरनं पाणी चालूच आहे. हो, स्थिरच स्थिरच राहणार पाणी जास्तीत जास्त. होय, इथलं पण पाणी पार खाली गेलेलं आहे, ओसरलेलं आहे. काल इथं होता दत्तराज नाश्ता सेंटरपाशी, आता एवढं खाली गेलेलं आहे. पाणी उतरायला सुरुवात होत आहे. हे बघा पाणी कसं चाललं आहे, पाणी कसं रिटर्न चाललं आहे बघा. जसं पाणी उतरील तसं खाली जात आहे पाणी.
थोडं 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 पाणी खाली चाललं आहे. इथं जे पाणी साठलेलं आहे ते पाणी संपूर्ण खाली आलं आहे. जसं पाण्यात पातळी पातळीमध्ये जरा कमी होत आहे तसं पाणी खाली जात आहे. हे आपलं नरसिंहवाडीमधलं सरकारी दवाखान्यापासलं मेन रोड, जे मंदिरला जाणारा, दुकाने सगळी बंद आहेत. आज आम्ही चाललोय मित्रांनो शिवतीर्थवर. शिवाजी पुतळ्यापाशी पाणी किती कमी झालं आहे, गाड्या मोटरसायकल चालल्यात काय हे पाहणी करणार आहे आणि आपल्याला अपडेट असं देत राहणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा. आपल्या कुरुंदवाडमधील नागरिक मासेमारी करत आहेत, बघू शकता. <laughs> अरे पाणी अजून किती दिवस राहणार आहे का? असंच राहणार <laughs> भाऊ आमचं, असंच राहून दे म्हणतो की पाणी.
जाऊ दे असं पाण्याला इलाज नाही.
लोकांनी लोकांनी भावा भात झालाय, लोकांनी कामासनी इकडनं तिकडनं यायला लय अडचण होत आहे. मित्रांनो बघू शकता शिवतीर्थवरची कंडिशन काय आहे. पाणी कमी झालेलं आहे थोडंफार आणि आपले फायर ब्रिगेडवाले अधिकारी इथं थांबलेले आहेत. त्यांनी कुठं खड्डा आहे कुठं काय आहे ते सांगत आहेत आणि एकदम निवांत जावा असं त्यांनी सांगण्यात येत आहे, का की पडण्याचे चान्सेस जात आहेत. कालची जी घटना झाली आहे आयकवाडची, आणि इथं पण काल एक ॲपी रिक्षा पलटी मारलेला आहे, त्यामुळं सकाळीपासून सोडण्यात येत नव्हतं, तर आता संध्याकाळपासून सोडण्यात आलेलं आहे टू व्हीलर. आणि आपण काळजीपूर्वक जाऊ शकता एकदम निवांतमध्ये. हे बघा भाऊ टापोटाप आलेला आहे. जे ब्रॅकेट लावलेला आहे इथं मोठा खड्डा पडलेला आहे. भाऊ आमचा बाहेर जावा म्हणाला आहे, पुढे जाऊ नका. इकडनं हिने सिग्नल दिल्यावर पूर्ण गाड्या सोडण्यात येत आहेत पलीकडनं. हे बघा इकडची गाड्या थोडीफार सोडून मग तिकडनं थोडीफार गाड्या सोडत आहेत.
कालची घटना दुर्दैवक आहे. काल आठ जण वाहून गेलेले आहेत, त्यातले दोघांची मृत्यू झालेला आहे. अजून एक व्यक्ती व्यक्तीची शोध लागलेला नाही आहे. ह्या ह्याची सिग्नल देवाने उधरशी गाड्या छोड रही क्या? फायर ब्रिगेडचे आमचे अधिकारी सांगत आहेत की तिकडनं सिग्नल दिल्यावर तिकडनं गाड्या सोडत आहेत, तोचपर्यंत गाड्या सोडत नाही. का की हे बघा खड्डा इथं रिक्षा. अरे म्हणा जावा. हा बघा बघा मित्रांनो, बघा कसं गेलं तर धारीनं. ओ थांबा, तिथंच थांबा, यायला नाही. बघा मित्रांनो, पाण्याला धार असल्यामुळे टायर त्यांचा तिकडं वडला वडलेला आहे आणि खाली जाता जाता त्यांनी वाचलेला आहेत. पोरे गेल्यात काढायला. मोठी घटना होत होत वाचलेली आहे. जरा सुद्धा गडबड करून चालणार नाही आहे, का की तिथं मोठा खड्डा पडलेला आहे. खाली गेलं असतं ते टू व्हीलर घेऊन तिने गेलं असतं, त्या पाण्याच्या धारीत गेलं असतं.
ते गेला ते वाढ. होय.
काय गडबड आहे तेवढी, यायचं निवांत यायला पाहिजे. सकाळपासून बंद आहे, आता सोडल्यात. आणि तसल्यात आणि काय तर घडलं तर ते पण सोडणार नाहीत.
गाडी
हो हळू जावा, हळू जावा.
मामा मामा हळू.
ते हाफ कलर करता यायला तिने, म्हणून धुरी आला त्यांचा.
हम्म. गाडी यायला बघूया.
गाड्यात सकाळच्या ट्रॉफिक तटलेली आहे. कालची जे घटना झाली ना ऐकवाडची आणि ते अपिरिक्षा इथं पलटी जे झाला, जावा कडान जावा चालत. हे डबरा डब डबऱ्यामध्ये गेलेला आहे रिक्षा. कालचं रिक्षा आठवणी आलाय. हो म्हणा जा. ए ये आगे हो गाडी देख.
फायर फायर ब्रिगेडवाले आपले चांगलं काम करत आहेत इथं. सगळ्यांनी बाबा सांगत आहेत की ह्या साईडनं जावा, त्या साईडनं जावा, जिथं खड्डा आहे ते सगळं सांगण्यात येत आहे त्यांना. ट्रॉफिक जाम झालेले आहे. पाणी जास्त गतीनं उतरीना, थोडंफार उतरत आहे, चार इंच, दोन इंच, पाच इंच. त्यामुळे इथं पाणी अजून एक फूट ते दीड फूट पाणी आहे, अजून दीड फूट पाणी आहे शुक्लतीर्थ आपला सॉरी शिवतीर्थवर. आणि आपला व्हिडिओ आज व्हिडिओ अपडेट द्यायला लेट झालेला आहे, त्यामुळे आज व्हिडिओ संध्याकाळी अपलोड करण्यात येईल. जास्तीत जास्त लोकांनी बघावा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावा, लाईक करावा आणि शेअर करा. हो जाने बघा गाड्यांची लाईन किती लागलेली आहे.
हो मीडिया मागवा.
<laughs> हा
हो, एक एक जाऊन दे, थांबा. एक एक राहिलं. जाऊन दे, एक एक.
हा म्हणा.
हो मीडिया, बंद करा तुमचा एक एक.
<laughs>
एक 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 जाऊन दे.
एकाकट्याला सोडण्यात येत आहेत मोटरसायकली, एकामागे एक एकामागे एक सोड सोडल्यात मोटरसायकल. हे बघा ट्रॉफिक किती झालेले आहे.
हा, येऊन दे. जाऊन दे, जाऊन दे.
इकडे घे. काल आपल्याला कमेंट येत होतं की सैनिक पॅटर्न दाखवा म्हणून, त्याने सैनिक पॅटर्न दाखवायला जात आहे आपण. शिरडोन रोड तेवढं बंद आहे, बाकीचं हेरवाड, तेरवाड, बोरगाव हे संपूर्ण रोड चालू आहेत. रोडवरचं पाणी सगळं उसरलेलं आहे. आणि हे आहे आपला कुरुंदवाड महाराणा प्रताप चौक. आणि आपण आता चाललो आहे एस पी शाळावर सैनिक पॅटर्न शाळा दाखवायला, जे आपल्या मित्राचा कमेंट आला होता. हे आहे आपली सैनिक पॅटर्न शाळा. ट्रॅक्टर कशी हे आहे सैनिक पॅटर्न शाळा.